तर मी तक आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे आमच्या हरभर कापणं चालू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये चोवीस पंचवीसचावीस तारखेला ढगाळ वातावरण आहे पाऊस काय येणार नाही ना ना त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण आहे फक्त आबाळ खूप येणार आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे आणि हे पाहू शकता हे आपल्या शेतामधून शेतामधून हे अंदाज देत आहे या ठिकाणीच सकाळी काय होतं की पाच बाय पाच फुटामधून एक हिडू बनवला होता ते हे वजून ते शेतकरी आलेले तर आणि त्यांनी ते मुद्दाम हिडू बघितल्याच्या नंतर त्यांनी बघायला की पाच फुटामध्ये कसं निघत आहे आणि यानंतर पुढं लेबर कटाई चालू आज या ठिकाणी आमचा हरभरा काढे चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे हे असे ठेकलं पडले जागा हे हे असे ढिगलं पडले मी म्हटलं होतं ना असं पाचत गोळा केल्या सर सर तर हे ढकल ढकल असं काढावं लागायला उभारण हे पाहू शकता ही अशी अशी होळही पडली आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अन्न देणं की राज्यात सध्या काही पावसाचं वाचारण फक्त आभाळ येणार आहे आणि हे आमचं हरभरा काढणी चालू आहे आजच्यानं कम्प्लीट एकशे सोळा दिवस झाले तर आणि पाहू शकता हे म्हणजे काढणी चालू आहे शेतकरी देखील पाहणी करण्यासाठी आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन दोन दिवस येऊ शकता म्हणजे दोन दिवस दिसणार आहे हे पाहू शकता बघा हे कापताना कसं मी म्हणलो होतं ना ढकलू ढकलू हारबर काढावं लागेल तर पाहू शकता हे ढकलू ढकलू हरभर काढण्याचा आलं बघू शकता हे बघा म्हणजे इतकं हरभर दाट आहे आणि जे एवढ्याला वेळेस तर उतार येईल का नाही ते तुम्हीच सांगू शकतात माझं येतं आहे नाही ये आणि ज्यांना जर पाहायचं असेल तर आणखी दोन दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे एक पट्टा ठेवणार आहे थोडं